श्रीस्वामीसमर्थ महाराजच सर्वांगीण विकासाचा स्रोत आहेत. तेच सर्वस्वी जगाचे चालक मालक पालक आहेत. श्री दत्त महाराजांची झोळी ही भिक्षा मागण्यासाठी नसून सर्वसामान्यांची दुःख दत्त महाराज आपल्या झोळीत एकत्रित करून विसर्जित करू पाहत आहेत. जीवन जगताना माणूस म्हणून जगलो तरच खरं जगलो. मातृभाषा आणि राष्ट्रभाषेचा कधीही विसर पडू देऊ नये. कटाक्षाने सांगायचा विषय म्हणजे महिलांनी पुरुषांचे कपडे अजिबात परिधान करू नये. त्याऐवजी जर नित्य हातात काचेची कंकणी अथवा काचेच्या बांगड्या घातल्या तर अप्रिय घटनांना आळा बसेल. समाजात होणारे तंटे, बखेडे, जातीयवाद इत्यादी होण्यामागे गावातील मंदिरांची होणारी पडझड, गावातील ग्रामदैवतांकडे झालेले दुर्लक्ष, तसेच गावातील भगवान शिव तथा मारुती मंदिरातील मूर्तीचे खंडन अथवा काही तूटफूट ह्या कारणीभूत असतात. ग्रामदैवतांचा योग्य सन्मान होणे गरजेचे असते. प्रकर्षाने एक गोष्टी सांगावीशी वाटते की जेव्हा जेव्हा कुठे मेळाव्यांचे आयोजन असते तेव्हा त्या आयोजकांची सकाळी आठ वाजेपासून नियोजित स्थळी कार्यक्रम सुरू करावा. त्यामुळे मेळाव्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सेवा मार्गाशी नीट ओळख होते. सोळा विभागाचा अभ्यास करता येतो. वास्तुशास्त्र, विवाह, कृषी, मराठी अस्मिता, नाडीवरील मंत्र प्रात्यक्षिकांचे आयोजन करावे. कोणत्याही मेळाव्यापूर्वी त्या मेळाव्यात ग्राउंडवर अथवा नियोजित स्थळी सेवेकऱ्यांकडून किमान एक श्री स्वामी समर्थ चरित्र, श्री दुर्गा सप्तशती यापैकी जो काही ग्रंथ असेल तो वाचून घ्यावे. मांदियाळीप्रमाणे नियोजन करावे. अर्थात कार्यक्रमापूर्वी महाप्रसादातील जेवण अगोदरच ठरवून ठेवावे व सर्वांनी मिळून तयार झालेला हा प्रसाद एकत्रित करून स्वामींना नैवेद्य दाखवून मग तो प्रसाद सर्वांनी घ्यावा. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे मेळावे म्हणजे भाषणांचे कार्यक्रम नसून ह्या सभा नाहीत ही गोष्ट लक्षात घ्यावी. विद्यार्थ्यांनी परीक्षेत जाताना एकवीस दुर्वा, पांढऱ्या रुईची दोन फुलं, पांढऱ्या गुंजा अकरा आणि अपराजिता वृक्षाची बारा पाने असे सर्व साहित्य घेऊन सोबत जावे. स्वयंकला सिद्ध यंत्राचे गुलाबाच्या पाकळ्या अथवा अन्य फुलांच्या पाकळ्या वाहत पूजन केल्यास विवाह जुळतात. अहंकार घालवण्यासाठी चरणसेवा ही सर्वोत्तम सेवा आहे. दोन अतिरुद्रांच्या सेवा गुरुपीठात रुजू होतात. भगवान शिव हे जगतपिता आहेत, संपूर्ण विश्वाचे संचालक. या विश्वातील प्रत्येकाचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच यथेच्छ पर्जन्यमान होऊन जीवसृष्टीला पुरेल इतपत पाणी या पृथ्वीला मिळो असा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी रुद्राची सेवा महत्त्वपूर्ण ठरते. सेवेकरी जे उपक्रम राबवतात त्यामागे काहीतरी भव्य दिव्य नियोजन असते. काहीतरी चांगली कृती करण्याचा आपला वेळ खर्ची जात असेल तर उत्तमच. काळ वेळावर ज्योतिषावरही मात करण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवेमध्ये आपण यावे.